पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाल्याने तेथील धरणामधून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येत आहे. परिणामी उजनी धरणातील पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. शुक्रवारी पहाटेच उजनी धरण मृत साठ्यातून जीवन साठ्यामध्ये आले आहे. सकाळी सहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत या बारा तासात तब्बल सात पॉईंट सतरा टी एम सी पाणी उजनी धरणात आलं आहे. उजनी धरणाची साठवण क्षमता एकशे सतरा टी एम सी इतकी आहे. गतवर्षी जिल्ह्यात दुष्काळी स्थिती होती. धरणातील पाणीसाठा मोठ्या प्रमाणात खालावल्याने चिंतेचे वातावरण होते. आता गेल्या आठ दिवसापासून पुणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. तेथील धरणे शंभर टक्के भरले आहेत. तेवीस धरणे सत्तर टक्क्यापेक्षा जास्त भरले आहेत. त्या धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असल्याची माहिती लाभ क्षेत्र विकास प्राधिकरणाने दिली आहे. मागील तीन दिवसात उजनी धरणात सतरा टी एम सी पाण्याची भर पडली आहे. सात जूनपासून आत्तापर्यंत धरणात तेहतीस टी एम सी पाण्याने वाढ झाली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.